भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला जो संविधान दिला त्याचं रक्षण आणि वाचन व्हावं यासाठी 74 वर्षीय भागवत लांडगे हे गेल्या अनेक वर्षापासून धडपडत आहे. याआधी त्यांनी नागपूर येथील संविधान चौकात 300च्या वर संविधान पुस्तकांचं वितरण करत लोकांना संविधान वाचनाची सवय लावण्यासाठी आणि संविधानाचे हक्क त्याचबरोबर कलम समजून घेण्यासाठी दिनांक 6 डिसेंबर 2024ला संविधान वाचन कार्यक्रम घेतला. आज भागवत लांडगे हे स्वतःच्या जन्मगावी म्हणजे गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सुरगाव चापटी येथील लोकांना संविधानाचं वाचन का करावं आणि आजच्या युवा पिढीनं उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी संविधानात दिलेल्या कलम समजून घ्यावीत यासाठी जनजागृती करत आहेत. भागवत लांडगे संविधानाबद्दल काय सांगतात जाणून घेऊया. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चेतन समरीत यांनी.
हे माझे उद्याचं दुसरं उपक्रम आहे. यापूर्वी मी नागपूर शहरामध्ये भारतीय संविधानाचं वाचन केलेलं आहे, 395 कलमांचं म्हणजे कंप्लीट, आणि संविधान चौकामध्ये त्याचं मी उद्घाटन केलेलं आहे.
का बरं असं वाटत आहे तुम्हाला की लोकांना संविधानाच्या बद्दल आता माहिती व्हावी, संविधानबद्दल लोक जागृत व्हावे, का असं वाटत आहे तुम्हाला?
ते कसं आहे की जसं भारतीय संविधान आहे हे अनेकांच्या हिशोबाने प्रत्येकाच्या घरात पोहोचलेलं नाही किंवा लोकांनी वाचलेलं नाही, आणि ही वाचन संस्कृती पुढं व्हावी आणि वाचनाचा छंद असावा, प्रत्येक माणसाला ते भारतीय संविधान काय आहे ते कळलं पाहिजे. त्या उद्देशाने जेव्हा मी याचा अभ्यास केला तर मला असं वाटतं की 80% लोकं फक्त जागृत नाही आहे, फक्त 20% लोकांच्या घरामध्ये हे संविधान पोहोचलेलं आहे. आणि म्हणून मी उपक्रम चालू केला की आता हे जे सुरगाव आहे, जे माझं जन्मगाव आहे, त्या गावाच्या प्रत्येक कुटुंबांना मी त्या संविधानाचं पुस्तक सप्रेम भेट देणार आहे.
पहिले आपण पहिले नागपूरला वाचन केलं,
याआधी तुम्ही
हो.
त्याच्यानंतर आपण आपलंच गाव निवडलंय, पण याची माहिती पूर्ण जिल्ह्यात व्हायला पाहिजे.
हो.
जर उद्या कुठून तुम्हाला मेसेज आला, फोन आला, तर त्याही गावी जाऊन आपण वाचन करणार आहात का?
हो ना, मी आता जे इथं जिल्हा माहिती अधिकारी मॅडम आहेत त्यांच्या संपर्कामध्ये आहे, त्या जिल्ह्याच्या प्रमुख आहेत ना आता.
आतापर्यंत किती संविधानाच्या पुस्तकांचं तुम्ही वितरण केलेलं आहे आणि पुढे तुमचा काय उद्देश आहे?
नागपूर शहरामध्ये मी 300 पुस्तकांचं doctor Ambedkar right media welfare असोसिएशनच्या माध्यमातून हे उपक्रम राबविलेले आहेत आणि तेही संविधान चौकामध्ये 26 नोव्हेंबरला 2 वर्षापासून सतत हे सुरू आहे.
एकीकडे भारत सरकार हर घर तिरंगा हा उपक्रम पोहोचवत आहे, तुम्ही एक आता मागणी केली आहे की हर घर संविधान पोहोचला पाहिजे, काय तुमची नेमकी मागणी आहे?
मागणी म्हणजे भारतीय संविधान हे जे विद्यार्थी आहेत शाळेचे, त्यांना कळलं पाहिजे. कारण की मेन दुवा शाळेचा असतो आणि शाळेमध्ये जर विद्यार्थी शिकत असतील तर त्यांना भारताचं संविधान काय आहे ते कळलं पाहिजे. कारण की हे संविधानाचं पुस्तक नाही आहे, हे नुसतं कायद्याचं पुस्तक आहे ज्याच्यामुळे देश चालतो आहे. आणि म्हणून देशहित लक्षात ठेवून मी हा कार्यक्रम राबवलेला आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.